आज अक्षय तृतीया आहे. लग्नाच्या अगोदर आहे ना, सण खूप आनंदाचे वाटायचे. म्हणजे आत्ता पण आनंदाचे असतात, पण आम्हा बायकांना आहे ना खूप स्वयंपाक वगैरे करावा लागतो ना, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. पण एन्जॉयमेंट तर असतेच प्रत्येक सणाची. लग्नाच्या आधी ना माहेरी आहे ना, सगळ्या मुली सासरवरनं घरी यायच्या, माहेरी यायच्या. त्याच्यानंतर ज्यांची लग्न झालेली नाही त्या ऑलरेडी माहेरीच राहायच्या, म्हणून खूप एन्जॉय करायच्या. माझं माहेर मालेगाव साईडचं उमराणा गाव आहे. मला एक तिथली खूप छान आठवण आहे. म्हणजे आम्ही खारीला राहायचो. खारीला एक असा पार होता. पारावर झोका बांधला आणि आम्ही दोघी मैत्रिणी मस्तपैकी तिथे झोका खेळायला गेलो. आणि तेव्हा काय स्वयंपाकाचं वगैरे टेन्शन नसायचं. फक्त आईला सांगायचं, "ए बाई, पटकन जेवायला कर काहीतरी." वरून स्वयंपाक झाला नाही तर परत ओरडायचं. पण आत्ता कळतं की आपण उगीच आईला ओरडायचो म्हणून. आणि मग मस्तपैकी झोका बांधला. आम्ही दोघी मैत्रिणी मस्त पारावर गेलो, झोका बांधला. तिथे जोरजोरात झोका खेळायचो. तिचा झोका वरती जायचा, माझा झोका वरती जायचा आणि खूप मजा वाटायची आम्हाला. आणि असंच जोरजोराने गाणं म्हणायचो. आता तुम्हाला तर माहितीच आहे, आमच्या इकडे अहिराणी जास्त बोलली जाते आणि मग गाणे पण अहिराणीतूनच असायचे. मग एक गाणं म्हणत होतो आम्ही जोरजोराने, वना आखाजीना सन व माय आखाजीना सन, बांधा झोका अंबाले व माय झोका अंबाले. असं करता करता तुझा झोका वरती जातो का माझा झोका वरती जातो, असं झोका खेळता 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 जे झोका तुटला, तर एक ट्रॅक्टर चाललेलं होतं रस्त्याने, त्याच्या पुढेच पडलो आम्ही. पण मी ना ड्रायव्हर आणि डॉक्टर लोकांना खूप मानते, ते खरंच देवच आहेत. त्या बिचाऱ्या ट्रॅक्टरवाल्याने अशी मस्त पटकन ट्रॅक्टर थांबवलं आणि आमचा जीव वाचवला. <laughs> अशी ही अक्षय तृतीया. आणि आता मात्र करा पुरण वरण सगळं चालू असतं, पण तेव्हाचे दिवस आठवले ना तर खूप आनंद होतो. सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
DJ Akash Star Pro.